इचलकरंजी महापालिका निवडणुकीसाठी उमेदवाराचा अर्ज भरण्यासाठी माजी आमदार राजीव आवळे शहापूरमधील विभागीय कार्यालयात पोहोचले. त्यावेळी पोलीस निरीक्षक सचिन सुर्यवंशी यांनी त्यांना आत जाण्यापासून रोखलं. त्यामुळे दोघांच्यात चांगलाच शाब्दिक वाद झाला. पोलिसांनी सत्ताधाऱ्यांची सुपारी घेतलीय का असा प्रश्न आवळे यांनी उपस्थित केला. अन्य काही पोलीस कर्मचाऱ्यांनी आवळे यांची समजूत काढत बाजूला नेलं. मात्र या प्रकारामुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. इचलकरंजी महापालिकेच्या चारही विभागीय कार्यालयात आज प्रचंड गर्दी होती. त्यामुळे अर्ज भरण्यासाठी येणारा उमेदवार आणि त्याच्यासोबत दोघेजण अशा तिघांनाच पोलीस प्रवेश देत होते. शहापूरमधील महापालिकेच्या कार्यालयात अर्ज दाखल करण्यासाठी उमेदवारांसोबत माजी आमदार राजीव आवळे आले. ते आत जाताना पोलीस निरीक्षक सचिन सुर्यवंशी यांनी त्यांना रोखलं. त्यातून दोघांच्यात शाब्दिक वाद झाला. तुम्ही सत्ताधाऱ्यांची सुपारी घेतलीय का असा प्रश्न आवळे यांनी विचारला तर पोलीस निरीक्षक सुर्यवंशी यांनी आम्ही नियमांचं पालन करत असल्याचं सांगितलं. या घटनेमुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. दरम्यान इचलकरंजीतील चारही विभागीय कार्यालयात आज छोट्या मोठ्या कारणावरून इच्छुक उमेदवार, त्यांचे समर्थक आणि पोलीस यांच्यात वादावादीचे प्रसंग घडले.